शेतकरी मित्रांनो, तर यांचं नाव सांबा आहे आणि यांच्यापाशी 4-5 म्हशी उपलब्ध आहे. तर त्यांच्याबद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे कोणती जातची म्हैस आहे?
जाफर जातची.
जाफर जातची.
हो.
आणि किती महिन्याची लागेल ही?
हे आता 20 एक दिवस घेईन.
20 एक दिवसामध्ये जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी मोठी म्हैस आहे. काय किंमत ठेवली शेठ यांची?
1,70,000.
1,70,000 रुपये किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबरला आला त्यांच्यासाठी काही कमी जास्त?
1,40ला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबरला 1,40ला ही म्हैस भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी मोठी म्हैस आहे. तर याच्या दूध किती देते, काय देते माहिती आहे का तुम्हाला?
ते माहीत नाही आपल्याला, लावा आणतो आपण.
ते लावांचे आणतात, त्यांच्यापाशी ती माहिती नाही आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर ही दुसरी म्हैस आहे. याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे कोणती जातची आहे?
मेंढा जाफर.
मेंढा जाफर आहे. आणि शेठ, हे किती दिवस बाकी हिला जाणाला?
महिनाभर घेईन ती.
महिनाभरमध्ये जाणार आहे. तर शेठ, काय किंमत ठेवली याची आपण?
1.5 लाख रुपये सांगायचे.
1.5 लाख रुपये सांगायचे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
1,30ला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबरला 1,30ला हे म्हैस भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप अशी मोठी म्हैस आहे. दाखवून द्या एकदा. हे बघा, चारी खांदे बरोबर आहे तिचे. ते यांच्यापाशी लावांची म्हशी असतात. तर हे दुधाबद्दल काय आपल्याला इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. तर धन्यवाद.
ही लावून पसंत.
ही तिसरी म्हैस आहे. याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, ही कोणती जातची आहे?
जाफर.
ही जाफर आहे. आणि शेठ, किती दिवस बाकी हिला जाणार अजून?
महिनाभर घेईन.
ही पण महिनाभरमध्ये जाणार आहे. तर शेठ, काय किंमत ठेवली याची आपण?
सांगायला ते 1,40 आहे.
सांगायला 1,40 आहे. आणि सबस्क्रायबांसाठी किती द्यायचे?
1,10ला देऊन टाकू.
1,10ला ही म्हैस भेटणार आहे. तर तुम्ही येऊ शकता, पाहू शकता आणि खरेदी करू शकता. यांच्यापाशी लावांची म्हशी असतात. तर ही आपल्याला दुधाबद्दल काही इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगल्या चांगल्या म्हशी यांच्यापाशी उपलब्ध आहे. आणि शेठ, तुमचा पत्ता पण सांगून द्या.
हा, पिरबावडा.
पिरबावडा गाव आहे, तालुका फुलंब्री आहे. तर तुम्ही या, नक्की या, इथून खरेदी करू शकता. खूप असं चांगल्या चांगल्या म्हशी आहे. तर धन्यवाद.